हाय फ्रेंड्स, स्वागत आहे तुमचं आपल्या आजच्या नवीन अशा व्लॉग व्हिडिओमध्ये. तर आज यशस्वी झालेले आहे सव्वा महिन्यांची आणि गेले कित्येक दिवस मी आपल्या चॅनलवरती व्लॉग अपलोड करत आहे. तर ते व्लॉग मी ह्या छोट्या बाळाला आणि आपलं जे मोठं पिल्लू सगळ्यांनाच माहीत आहे त्याला बघून जसं पॉसिबल होईल तसे व्हिडिओ एडिटिंग वगैरे करून तुमच्यासोबत शेअर करत असते. I hope की तुम्हाला ते व्हिडिओ आवडत असतील. तुम्हाला जर आपले व्हिडिओ आवडत असतील तर असेच आपले व्हिडिओ बघत राहा आणि आपल्यासोबत असेच कनेक्ट राहा. तर आत्ता या ठिकाणी पिल्लू सव्वा महिन्यांचं झालं छोटं, तर मग म्हटलं चला आता थोडंफार मी बसू शकते, जास्त पण वेळ नाही, कारण की जास्त वेळ बसल्यानंतर पण कमरेला वगैरे कळ लागते, पण तरी त्यातल्या त्यात थोडंफार का होईना मी करू शकते. त्याच्यामुळे मग म्हटलं चला आता पिल्लूचा जो सगळा कपड्यांचा पसारा वगैरे आहे, पसारा म्हणण्यापेक्षा तिचे जे नवीन कपडे आहे उन्हाळ्याच्या दृष्टीने तिच्यासाठी तिच्या मामाने, मामीने किंवा मावशीने किंवा तिच्या बाबांनी वगैरे किंवा अजून काही जवळचे रिलेटिव्ज वगैरे आहेत त्यांनी जे कपडे तिच्यासाठी घेतलेले आहेत तर त्या कपड्यांचं कलेक्शन मी या व्हिडिओमध्ये तुमच्यासोबत शेअर करणार आहे. तर व्हिडिओ स्किप न करता शेवटपर्यंत नक्की बघा. आणि आज मग म्हटलं चला बाळ पण झोपलं आहे आणि विहान पण हॉलमध्ये झोपलं आहे आणि थोडीशी शांतता आहे. तर हा सगळा बसल्या ब हा सगळा पसारा थोडाफार बसल्या बसल्या जेवढं पॉसिबल होईल तेवढा व्यवस्थित नीटनेटक्या घड्या घालून ठेवावा. तर त्याच्यासाठी मग मी इकडे बघू शकता हा सगळा पसारा अशा पद्धतीने घेऊन बसलेली आहे. तर मग तो आवरता आवरता मी तुमच्यासोबत पण ह्या गोष्टी शेअर करते. तर हा आहे पिल्लूचा पहिला फ्रॉक आणि हा फ्रॉक तिच्या मामाने आणि मामीने तिच्यासाठी घेतलेला आहे. आणि हा फ्रॉक पण खूप छान आहे उन्हाळ्यामध्ये घालण्यासाठी. अजिबात ह्या फ्रॉकने म्हणजे असं गरम वगैरे तिला होणार नाही. तर त्याच्यानंतर दुसरा जो आहे, त्याच्यानंतर ही स्पगेटी आहे, ही पण तिच्या मामा मामीनेच तिच्यासाठी घेतलेले आहे. आणि हे सगळे कपडे मी पाठीमागच्या ब्लॉगमध्ये असे तुम्हाला थोडेफार दाखवले होते, पण प्रॉपर कशा डिझाईनचे वगैरे आहेत आणि मटेरियल वगैरे कसं आहे, उन्हाळ्यात वगैरे वापरू शकतो की नाही, ह्या गोष्टी मी एवढ्या डिटेलमध्ये शेअर केल्या नव्हत्या. तर मग म्हणून मी त्या गोष्टी तुमच्यासोबत शेअर करत आहे. त्याच्यानंतर ही जी फ्रॉक आहे ही पण फ्रॉक तिच्या मामीने आणि मामांनीच तिच्यासाठी घेतलेली आहे, म्हणजे डेली यूजसाठी.
त्याच्यानंतर ही फ्रॉक बघू शकता, ही अशा पद्धतीची आहे. ही पण तिच्या मामा मामींनीच तिच्यासाठी आणलेली आहे. आणि हे सगळे कपडे घेताना साईज एक खूप छोटी, एक त्याच्यापेक्षा थोडीशी मोठी आणि एक त्याच्यापेक्षा मोठी, दुसरं त्याच्यापेक्षा मोठा, अशा पद्धतीने त्यांनी आणलेलं आहे. जेणेकरून लहान मुलं कशी एकदम अशी झटपट मोठी होतात आणि मग कपडे त्यांना खूप छोटी होतात आणि ती कपडे वापरण्यात येत नाहीत. त्याच्यामुळे कपडे घेताना अशा पद्धतीने कपडे घेतले आहे की जी कपडे म्हणजे तिला आत्ता एक महिन्याचे आहेत तरी घालता येतील आणि जशी जशी ती मोठी होईल तसे तसे ते कपडे परत तिला यूज करता येतील. त्याच्यानंतर हे जे आहेत सॉक्स आणि हाता हातामध्ये जे घालतात हातमोजे वगैरे काय म्हणतात त्याला, ते पण तिच्या मामा मामींनीच तिच्यासाठी आणलेले आहेत. त्याच्यानंतर ही जी शॉपिंग आहे ती सगळी तिच्या मावशीने केलेली आहे, तर ती पण मी तुमच्यासोबत शेअर करते. तर या ठिकाणी बघू शकता असे खूप छान असे बेबीसाठी शूज आणलेले आहेत. ॲक्च्युली हे शूज म्हणजे असे कडक वगैरे नाही आहेत, एकदम सॉफ्ट आहेत. म्हणजे जसे सॉक्स असतात ना त्या टाईपमध्ये आहेत, फक्त त्याचा लूक असा शूजसारखा दिसतोय, पण ॲक्च्युली ते सॉक्सच आहेत. आणि हे पण ही सगळी मी आता जी तुम्हाला शॉपिंग दाखवणार आहे ती सगळी तिच्या मावशीने तिच्यासाठी मावशीने आणि काकांनी तिच्यासाठी केलेली आहे. चला तर बघूया मग आपण ती शॉपिंग. आणि पिल्लू उठत नाही तोपर्यंत मी तुमच्यासोबत ह्या सगळ्या गोष्टी शेअर करते, तर व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा. तर सगळ्यात पहिल्यांदा हे जे आहेत हे सॉक्स मी आलेली. तर या ठिकाणी मी तुमच्यासोबत बाळाचं सगळ्या गोष्टी म्हणजे बाळाचे कपडे शेअर करत होते. तर इकडे आलेली आहे मम्मी तिची साडी मला दाखवायला. तर खूप छान साडी आहे, वाव मस्त आहे, छान आहे. कितीची प्राईज नाही माहिती.
काय माहित.
छान आहे, कलर मस्त आहे. आमच्या मम्मींच्या साड्यांची चॉईस खूप भारी असते, तसंच माझ्या बहिणीची पण साड्यांची चॉईस खूप छान असते. तर मी कधीतरी वेळ मिळाला तर साड्यांचं कलेक्शन पण तुमच्यासोबत शेअर करेल.
कशी
छान आहे, खूप छान आहे, कलर एक नंबर आहे, मस्त आहे, मस्त आहे.
ब्लाऊज शिवाय टाकू का असं विचारलं तुला.
टाक ना, पण कधी घालणार आहे?
जत्रेला.
यात्रेला घालणार आहे का ही साडी? छान आहे, घागरीच्या दिवशी घाल, आंबील घागरी असेल तेव्हा घाल.
तर या ठिकाणी उन्हाळ्यामध्ये घालण्यासाठी अशी मस्त मऊ आणि एकदम सॉफ्ट कॉटनची टोपी. त्याच्यानंतर हे बघू शकता खूप छान असे पायात घालण्यासाठी सॉक्स. त्याच्यानंतर हे खूप छान असे हातामध्ये घालण्यासाठी हातमोजे. तर हे आता मी नंतर पॅक करते. त्याच्यानंतर ही छान अशी कॅप, ही सगळी मावशीची चॉईस आहे बेबीच्या. ही पण छान अशी डोक्यात घालण्यासाठी टोपी बेबीसाठी. आणि हे सगळे उन्हाळ्यात वापरू शकतो, कारण की याने अजिबात स्वेटिंग वगैरे होणार नाही बाळाला, कारण एकदम खूप म्हणजे असे सॉफ्ट आणि उन्हाळ्याच्या दृष्टीनेच घेतलेली ही सगळी कपडे आहेत. त्याच्यानंतर हा एक ड्रेस, हा त्या दिवशी आम्ही फोटोशूट केलं होतं होळीचं, त्या दिवशी हा ड्रेस आम्ही बाळाला घातला होता. तर हा पण खूप छान आहे. याचं पण मटेरियल असं खूप सॉफ्ट आणि हे आहे की जे आपण उन्हाळ्यामध्ये यूज करू शकतो आणि बाळाला त्याने अजिबात इरिटेट होणार नाही. त्याच्यानंतर हा एकदम सॉफ्ट असा हँकी, जो की आपण बाळाला म्हणजे असं तोंडाला वगैरे पुसल्यानंतर अजिबात रॅश वगैरे येत नाही, त्या दृष्टीने हा असा एकदम सॉफ्ट रुमाल पण आणलेला आहे बाळासाठी, बाळाच्या मावशीनेच. त्याच्यानंतर बाळासाठी हा एक आणलेला आहे दुसरा ड्रेस. तर हा ड्रेस पण उन्हाळ्याच्या दृष्टीनेच आणलेला आहे. तर बघू शकता खूप छान आहे. तर मम्मी विचारते विहानला तुला खेळायला जायचं का, पण बाहेर ऊन आहे, विहान बोलतोय मला नाही जायचं. तर हे आहे छोट्या छोट्या शॉर्ट पॅन्ट बेबीसाठी आणि त्या पण खूप फॅन्सी आहे, घातल्यानंतर अजून छान लुक येईल यांचा. आता व्हिडिओमध्ये एवढा काही खास वाटत नसतील, पण घातल्यानंतर खूप छान वाटतील ह्या पण शॉर्ट्स. ह्या पण बेबीसाठी मावशीनेच आणलेल्या आहेत बाळाच्या. आणि त्याच्यानंतर आता डेली यूजसाठी, आता उन्हाळा आहे तर डेली यूजसाठी अशा पद्धतीचे व्हाईट हे फॅन्सी असे कपडे आणलेले आहेत डेली यूजला. तर हे सध्या मी तिला यूज करत नाही, कारण की ते थोडेसे मोठे आहे आणि बेबी छोटी आहे, त्याच्यामुळे मग मी सध्या जे छोटे छोटे आहेत हे कॉटनचेच आहेत हे पण आणि व्हाईट कलरचेच आहेत की जे उन्हाळ्यात आपण घालू शकतो. बॉल इकडे बाळा तुझा, किचनमध्ये जा, किचनमधून घेऊन ये जा.
तर हे जे आहेत हेच मी सध्या यूज करते. हा जो आहे व्हाईट कलरचा आहे आणि दुसरा एक आहे बेबी पिंक कलरचा. हे दोन मी सध्या यूज करते कारण की ह्यांची साईज छोटी आहे. मग आता सध्या बेबी छोटा आहे तर मी सध्या हेच कपडे बाळाला यूज करून घेते आणि जसं जसं मग बेबी मोठं होईल तसं तसं मग मी मोठ्या साईजचे जे हे कपडे आहेत ते वापरायला काढणार आहे. आणि ॲट अ टाईम जर मी सगळेच कपडे यूज करायला काढले बाळासाठी तर मग काय होणार आहे, जे छोटे साईजचे कपडे आहेत ते थोडेसेच दिवस वापरून तसेच ते पडून राहणार आहेत. त्याच्यामुळं मग मी सध्या जे छोटे छोट्या साईजचे कपडे आहेत तेच बाळासाठी वापरते. त्याच्यानंतर नेक्स्ट आहे हा हा पण खूप छान आहे, एकदम कॉटनचा आहे आणि उन्हाळ्यात बाळाला घातल्यानंतर अजिबात बाळाला गरमी होत नाही आणि त्याला कपडे घातल्यानंतर खूप कम्फर्टेबल वाटतं. नाहीतर काही काही खूप असे म्हणजे चमकीचे वगैरे किंवा असे थोडेसे वेगळ्या मटेरियलचे कपडे लहान मुलांना घालतात आणि एकतर आधीच गरमी आणि त्याच्यानंतर तसे कपडे घातल्यानंतर मुलं अजूनच चिडचिड करतात आणि रडतात वगैरे खूप. त्याच्यामुळे मग असे सिम्पल सोबर सॉफ्ट कपडे घातले तर मुलं पण छोटे छोटे लहान मुलं मुली पण एकदम असे कम्फर्टेबल राहतात. त्याच्यासाठी हे सगळे कपडे अशा पद्धतीचे आणलेले आहेत. त्याच्यानंतर हे जे कपडे आहेत हे पिल्लूच्या बाबांनी म्हणजे तिच्या पप्पांनी तिच्यासाठी असेच ते पिंपरीला गेले होते त्या दिवशी मार्केटला, त्यावेळेस त्यांना तिथे दिसले, त्यांना आवडले, मग त्यांनी तिच्यासाठी हे आणलेत शर्ट आणि हा एक ड्रेस आणलेला आहे. ही त्यांची चॉईस आहे, त्यांना आवडले तर त्यांनी हे अशा पद्धतीचे दोन ड्रेस आणलेले आहेत बाळासाठी. त्याच्यानंतर हा एक ड्रेस आहे की जो मी आता बाळाला सध्या डेली यूज करते. त्याच्यानंतर हा एक ड्रेस आहे, हा पण खूप छान आणि पार्टीवेअर ड्रेस आहे. हा पण म्हणजे बाळाला बाळाच्या मामीच्या मम्मीने आणलेला आहे आणि हा पण ड्रेस खूप छान आहे. आणि हा ड्रेस मी तिला ज्यावेळेस आम्ही यात्रेला वगैरे जाऊ किंवा देवीला वगैरे जाऊ तर त्यावेळेस मी हा ड्रेस बाळाला घालेल थोड्या वेळासाठी, म्हणजे मंदिरात जाऊन येईपर्यंत. तर हा ड्रेस बॅक साईडने अशा पद्धतीने आहे आणि फ्रंट साईडने अशा पद्धतीने आहे. खूप छान फ्रॉक आहे. हे पण जे आहेत उन्हाळ्यात घालण्यासाठी बाळाच्या मावशीनेच बाळासाठी आणलेले आहेत कपडे. आणि त्याच्यानंतर हे सॉक्स पण बाळाच्या मावशीनेच आणलेले आहेत बाळासाठी.
त्याच्यानंतर आपण बघतो गावाकडे वगैरे भरपूर मच्छर वगैरे असतात आणि मग त्याच्यामुळे बाळ वगैरे पण आजारी पडण्याचे चान्सेस असतात. त्याच्यामुळे ही मच्छरदाणी बाळाच्या बाबांनी आणलेली आहे बाळ बाळासाठी. आणि त्याच्यानंतर हे दोन सॉक्स पण बाळाच्या मावशीने आणलेले आहेत बाळासाठी. हे आधी मी दाखवले होते. हा आत्ता एक मला पसारा आवरता आवरता सापडला तेव्हा मी तुमच्यासोबत शेअर केला. आणि ही जी मच्छरदाणी आहे ती पूर्ण कॉटला लागेल एवढी मोठी मच्छरदाणी आहे. आणि अजून एक दुसरी पण एक मच्छरदाणी आणलेली आहे पिल्लूच्या बाबांनी, की ती मच्छरदाणी फक्त आपण जसं की हा पाळणा आहे आणि याच्या बाजूने अशी नेट आहे, ती फक्त बाळापुरतीच यूज होते तशा पद्धतीचीच ती मच्छरदाणी आहे. ती फक्त बाळाच्या अंगावर आपण टाकू शकतो. हे पण कपडे जे आहेत हे सध्या मी डेली यूज करते. हे पण असेच घरीच घेतलेले सगळे कपडे आहेत, घरच्यांनीच घेतलेले कपडे आहेत. आणि अजून पण एक खूप छान फ्रॉक आहे, तो बाळाच्या आजीने आणलेला आहे. पण तो फ्रॉक आता सध्या ह्या स्टॉकमध्ये नाही आहे, तो मी नंतर तुमच्यासोबत शेअर करेल. तर एवढी सगळे कपड्यांच्या मला व्यवस्थित आता घड्या घालून सगळे कपडे व्यवस्थित ठेवून द्यायचे आहेत. आणि जी कपडे छोटे छोटे आहेत आणि आत्ता बाळाला यूजमध्ये येऊ शकतात तीच कपडे मी सध्या वरती ठेवणार आहे. आणि बाकीची जी मोठ्या मोठ्या साईजची कपडे आहेत ती मी आतमध्ये ठेवून देणार आहे. जसं जसं मी पसारा आवरेल तसं तसं मला नवीन काही कलेक्शन भेटेल तर ते पण मी तुमच्यासोबत शेअर करेल, जेणेकरून ज्यांच्या घरामध्ये लहान मुलं किंवा मुली असतील, शक्यतो ज्यांच्या घरामध्ये लहान गर्ल बेबी असेल तर त्यांना पण आयडिया येईल की लहान बेबीसाठी वगैरे उन्हाळ्यामध्ये कशा पद्धतीचे कपडे घेतली पाहिजेत. त्याच्यासाठी मग मी हा व्हिडिओ बनवत आहे. तर हा पण एक मला आता ड्रेस सापडला, छोटा शर्ट, तो पण एकदम साईज छोटी आहे, तर मी हा पण आता वरती ठेवणार आहे बाळाला घालण्यासाठी. आणि हा पण बाळाला बाळाच्या मावशीनेच आणलेला आहे. आणि हा बेल्ट पण बाळाला बाळाच्या मावशीनेच आणलेला आहे. त्याच्यानंतर ही आहे माझी शॉपिंग, पण मी त्याच्यावरती जो व्हिडिओ आहे मी नंतर बनवेल. मी म्हणजे डिलेवरीला ज्यावेळेस हॉस्पिटलमध्ये वगैरे जात होते त्याच्या आधी मी माझी बॅग वगैरे कशा पद्धतीने पॅक केली, कुठले कुठले कपडे घेतली आणि कुठल्या कुठल्या वस्तू हॉस्पिटलमध्ये जाताना घेऊन जाणं गरजेचं असतं. त्याच्यावरती मी जसं वेळ मिळेल, जसं बाळ शांत असेल तसं मी व्हिडिओ बनवेल. तर आजचा व्हिडिओ एवढाच. आणि व्हिडिओमध्ये मी खूप हळू आवाजात बोलते कारण की बाजूला छोटं पिल्लू पण झोपलेलं आहे. आणि तसंच विहान पण झोपलेला आहे आणि मी जर मोठ्याने बोलले तर ते दोघं उठू शकतात, त्याच्यामुळे मग मी हळू आवाजामध्ये हा व्हिडिओ शूट केलेला आहे. तुम्हाला जर आपले व्हिडिओ आवडत असतील तर असेच आपले व्हिडिओ बघत राहा. व्हिडिओ पाहिल्याबद्दल धन्यवाद. भेटू पुढच्या एका नवीन व्हिडिओमध्ये. चला तर मग मी आता हा सगळा जेवढा पसारा काढलेला आहे बेडवरती तो सगळा पसारा आवरून घेते आणि बोलू आपण आपल्या पुढच्या व्हिडिओमध्ये. तोपर्यंत बाय बाय.